भोई समाजाची उत्पत्ती त्रेतायुगापासून असल्याची माहिती प्राचीन ग्रंथातून आढळते. भगवान रामचंद्र जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा शरयू नदी किनारी तऱ्याचे काम करणारा भोई, ज्याला उत्तर प्रदेशात केवट म्हणतात, या भोयाने रामचंद्रांना पैलतीरी उतरविले. त्यानंतर द्वापार युगात मत्स्यगंधा, जी सत्यवती या नावाने ओळखली जाते, तिच्यापासून व्यास ऋषी, पांडव व कौरव यांची उत्पत्ती झाली. ती मत्स्यगंधा ही भोई समाजातील होती. त्यानंतर कलियुगातील अनेक राजे राजवाडे यांच्या दरबारी पालख्या वाहणारे, मेणे वाहणारे अशा प्रकारे या समाजाचा.
महाराष्ट्रात भोई जात कोणती? विकिपीडियानुसार भोई किंवा भोईमूल हे करण समुदायाशी संबंधित ओडिशाच्या लेखापालांना प्रदान केलेले कार्यात्मक शीर्षक देखील होते. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये त्यांच्या पारंपरिक व्यवसायांमध्ये पालखी वाहक म्हणून काम करणे समाविष्ट आहे. भोई आसाममध्येही आढळतात. ओडिसामध्ये भोई हे परंपरेने शेतकरी किंवा जमीन मालक आहेत. अतिप्राचीन वंश असून त्याचा उल्लेख रामायण व महाभारत यासारख्या प्राचीन महाकाव्यात मिळतो. हा समाज हिंदू असून शैव धर्माचा वंशज मानला जातो. वर्णाश्रम प्रणालीमध्ये निषाद वर्गात आहे. 18 अलुतेदारांपैकी एक महत्त्वाचा वर्ग म्हणजे भोई समाज होय. मराठी विकिपीडियानुसार कोकणातले भोई खाडी व समुद्रात मासेमारी करतात. कालांतराने कोळे व भोळे शब्दांचा अपभ्रंश होऊन कोळी व भोई हे आडनावे तयार झाले असावेत असे इतिहासकार सांगतात. भोई आणि कोळी यांच्या चालीरीती संस्कृती समान आढळते. भोई हा समाज महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या योजनेत OBC आहे.